जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील सतरा मार्च दोन हजार एकोणीसचे कापसाचे बाजारभाव. आज रविवार असल्यामुळे कमी बाजार समितीचे बाजारभाव आपणास पाहावयास मिळतील, कारण बा-, बंद असतात. पाहूयात सुरुवातीला सिल्लोडचे आवक आहे सात हजार नऊशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे रुपये व कमीत कमी पाच हजार पाचशे रुपये. समुद्रपूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे नऊशे एकोणसत्तर क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पन्नास व कमीत कमी पाच हजार दोनशे पन्नास. काटोलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोनशे सदुसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे पन्नास व कमीत कमी पाच हजार रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनाला दाब-, दाबून मी टाकलेले अपडेट लगेचच्या लगेच मिळवा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.